नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ठाणे जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा 2025 वासिंद येथे उत्साहात संपन्न. वाशिंदा, तालुका शहापूर. आगामी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 साठी ठाणे जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा 23 मार्च 2025 रोजी वाशिम येथील स्वामी विवेकानंद नगर मैदानात सकाळी 9 ते 7 या वेळात मोठ्या जल्लोषात पार पडली. स्पर्धेच्या आखाड्याचे पूजन भिवंडी तालुका कुस्ती संस्था अध्यक्ष श्रीधर पाटील, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे खजिनदार सुरेश दादा पाटील, कमलाकर जाधव तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थित पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात भोलेनाथ शिवशंकराच्या भव्य मूर्तीचे पूजन करून झाली. त्यानंतर गणेश पूजन, बजरंग बली व श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांच्या व महिलांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील 120 पुरुष गट आणि 25 महिला अशा एकूण 145 कुस्तीपटूंनी सहभाग नोंदवला. दिवसभर रंगलेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये कुस्तीवीरांनी अप्रतिम कौशल्य दाखवत चुरशीच्या लढती सादर केल्या. स्पर्धेतील लढतीने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष यशवंत अमृतकर, उपाध्यक्ष अविनाश पाटील, नंदू भोसले, प्रभाकर गोळे यांनी विशेष मेहनत घेतली. शहापूर तालुका कुस्ती संस्थेचे कार्याध्यक्ष जयराम चंदे, सचिव गणेश काठोळे, सदाशिव सातवी, हरिश्चंद्र डिंगोरे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. स्पर्धेचे सूत्रसंचालन मुकेश दामोदर यांनी केले, तर कुस्ती लढतीचे थेट वर्णन राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित नरेंद्र पाटील आणि राष्ट्रीय पंच श्रीराम पाटील यांनी केले. स्पर्धेचे मार्गदर्शन ठाणे जिल्हा तालीम संघाचे सचिव प्रकाश गोंधळी यांनी केले. यावेळी ज्येष्ठ नेते RC Patil, Shiv Sena नेते प्रकाश पाटील, आमदार दौलत दरोडा, भाजपाचे रवींद्र चंदे, ज्येष्ठ पत्रकार संजय सुरळके व इतर मान्यवरांनी उपस्थित राहून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणांमध्ये या स्पर्धेचे और कौतुक केले. संध्याकाळी 7 वाजता विजेत्या कुस्तीपटूंना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेच्या निमित्ताने ठाणे जिल्ह्यातील कुस्तीवीरांना आपल्या कौशल्याचे प्रदर्शन करण्याचे उत्तम संधी मिळाली. या कार्यक्रमाला स्वामी विवेकानंद नगरमधील स्थानिक महिलांनी विशेष सहभाग नोंदवला. inews28साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
शाबास, शाबास, पॉईंट घे. चल, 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 चल. ब्लू पेस्यू. चल, शाबास, शाबास, बरोबर आहे. चल, चल, ब्लू पेस्यू. ब्लू पेस्यू. ए, हा, वर आता. चिन्या वर, चिन्या वर, शाबास. चिन्या वर, ही संधी आहे. चिन्या, ही संधी आहे. चिन्या, दाब, दाबून ठेव. ही संधी आहे, चिन्या. चिन्या, ही दाबून ठेव. ही संधी आहे. चिन्या, ये, चिन्या, ये, चिन्या, ये, चिन्या, ये.
मॅटवरती.
चल, पुष्कर मागे आहे थोडा.
दुसरी 65 kilo, Pranay Joshi, Pimpalgar, red costume, Prajwal Bhandari, Chaudarpada, blue costume. तयार राहायचे लगेच.
बाहेर फिरो एक. ए पाण्या, पळ पाण्या.
बाहेर चल.
आला चल ना पण.
पुंडलिक ठाकरे, आपण कुठे असाल तर स्टेजवरती आपली वाट पाहते, लवकर या. 86 किलो वजन गट, निखिल तरे, भिवंडी, रेड कास्टूम, तेजस माळी, सरवली. पाहुणे सलामी देण्यासाठी आखाड्यामध्ये पोहोचलेले आहेत.
लाल मातीवरची तडाखेबाज कुस्ती आपल्याला पाहायला मिळते.
सदर मॅटवरती सुरू असलेली कुस्ती प्रणाली भंडारी, चौधरपाडा, रेड कास्टूम आणि वेदिका सुनील पाटील, सोनाळे, ब्लू कास्टूम मध्ये कुस्ती लढत आहेत. या कुस्तीसाठी पंच.